सकल देवाधिदेवा महानंदा महानुभवा सहस्रकरा श्रीरसा भवतार तुकाला लोट मज ठाव द्यावा जी चरणी भवबंधने सोडवावे. सकळ देवाधिदेवा कृपाळुवाजी केशवा.
प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती
तो बघ, हा नंतर काय बघा एक हे
दोन्ही हात पकडलेत, एवढं फक्त हात ट्विस्ट करायचा. हात ट्विस्ट केल्यानंतर ना जी हनवटी असते हे चेनवरती हिट करायचं जोरात.
ॲट, हा लक्ष द्या, हा पकड घट्ट, हा येस तायशोमध्ये, हा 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 येस येस गुड <laughs> तायशो, हा ॲक्शनमध्ये साऊंड एकदम याच्या साऊंडमध्ये. हा.